आजची कथा आहे तीन चवीच्या तीन सुना. रमाताईंना तीन मुलं होती. तिघांची लग्न झालेली होते, परंतु सुना मात्र एक से बढकर एक होत्या. रमाताई सगळ्यांना सांगायच्या, मला एक नाही दोन नाही तर बस तीन सुना आहे आणि प्रत्येकीत एक वेगळीच चव आहे. एक तिखट आहे, एक गोड आहे आणि एक कडू आहे. जी तिखट आहे ती मोठी सून आहे, जी गोड आहे ती मधली आहे आणि जी कडू आहे ती लहान आहे. रमा काकूंनी आपल्या तिन्ही सुनांना त्यांच्या स्वभावाप्रमाणे नाव पाडले होते आणि नावाला शोभेन असेच त्यांचा स्वभाव देखील होता. अचानक एक दिवस रमाताईंना ऑपरेशनसाठी आत नेलं जातं. तसा प्रसन्न बाहेर रिसेप्शन काउंटरवर जवळच्या सोफ्यावर येऊन बसला. विशाखा सासूबाईंची फाईल घेऊन तिथेच बसली होती. आज पहाटे साडेपाचला आई बाथरूमला जायला उठली म्हणून आणि चादरीत पाय अडकून पडली. कमरेचं हाड मोडलं होतं. तो आणि विशाखा तिला घेऊन विघ्नहर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. एक्सरे बघून ऑपरेशनशिवाय गत्यंतर नाही असं डॉक्टर म्हणाले. तेही लगेच करायला हवं होतं. सुदैवाने आईला इतर काही व्याधी नसल्यामुळे बाकी रिपोर्ट्स चांगले आले. प्रसन्न आणि विशाखाने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता ऑपरेशन करायचं ठरवलं. तशी पैशांनी काहीच चिंता नव्हती, कारण रमाताईंना त्यांची पेन्शनचे पैसे भरपूर येत होते आणि आता नऊ वाजता ऑपरेशन सुरू झालं होतं. या सगळ्या गोंधळात दोघांना चहा घ्यायला देखील सवड मिळाली नव्हती. हॉस्पिटलच्या कॅन्टीनचा मुलगा चहा घेऊन आला. तसं प्रसन्न आणि विशाखा दोघांनी चहा घेतला. चहा पिऊन प्रसन्नाने त्याच्या बॉसला फोन करून सांगितलं, आज ऑफिसला येऊ शकत नसल्याचं कळवलं. विशाखानं तीन दिवस रजाच टाकली होती. उद्या तिच्या भावाच्या मुलीचं लग्न होतं बोरिवलीला. आज घरातलं आवरून दुपारी ती आणि सही तिची लेक मालाडला जाणार होत्या तिच्या माहेरी आणि आज सकाळी हे सगळं झालं होतं. तिने ठाण्यातच राहणाऱ्या तिच्या मोठ्या जाऊबाईंना माधुरीला फोन लावला. सासूबाईबद्दल कळवलं. ती पुढे काही बोलायच्या आधीच माधुरी म्हणाली, अरे देवा, अगं आम्ही आलो असतं ग, पण काल घरी येताना हे पावसात भिजले ना, त्यांना रात्री थंडी वाजून ताप भरलाय. रात्री साडेदहा होतं, एकशे तीन वर होता, अजूनही पूर्ण उतरलेला नाही. बघते दुपारी उतरला ताप तर संध्याकाळी मी येऊन जाईन. यांच्या तब्येतीची तक्रारी म्हणजे गोड बोलून नाही म्हणणं आहे. इकडे तिकडे भटकताना बरे टुणटुणीत असतात, कायम कुठल्या ना कुठल्या टूरवर जात असतात आठ पंधरा दिवस. आणि आईचं काय झालं असेल असं फक्त निरोप जरी कानावरती गेला की लगेच त्यांची तब्येत बिघडते, असं विशाखा मनातच म्हणाली. अहो किशोर भाऊजींना फोन करायला हवा ना, तिनं प्रसन्नाला विचारलं. किशोर म्हणजे प्रसन्नाचा सगळ्यात छोटा भाऊ. प्रसन्न हा दोघांच्या मधला भाऊ होता. प्रसन्न विशाखाला म्हणाला, करू सावकाश, ऑपरेशन झाल्यावरती. तो आणि त्याची बायको काही इथे यायचे नाही. नुसत्या उंटावरून शेळ्या हाकतील, शंभर चौकशा करतील. असं कसं झालं? तुम्ही काळजी घ्यायला हवी होती. याव करा आणि त्याव करा. आणि हे सगळं ऐकण्यासाठी मला त्यांना कॉल करायचा नाही आहे, कारण दोन्ही भावांच्या आणि जावांची पळकुटीचे उत्तर ऐकण्यात मला रस राहिलेला नाही. काय असे होईल आईचे ते आपण दोघे करूया. तू आणि सई ठरल्याप्रमाणे जा बोरिवलीला. मी करतो मॅनेज इथे. तसंही पेशंटचं जेवण जेवण खाणं इथेच मिळणार आहे. आहो, तुम्ही एकटे कसे कराल? मी आज काही जात नाही, उद्याचं उद्या बघू. आईंना असं ठेवून जाणं माझं काही तिथे लक्ष लागणार नाही. मीराताईंना विचारायचं का? मीरा म्हणजे रमाताईंची मुलगी. प्रसन्न आणि सांगितलं, नको नको, त्यांच्या घरी आधीच एवढं खटकलं आहे तरी त्या बिचारी येते धावून मदतीला. ती मुलुंडला राहायला होती. तिच्या घरी तिचे सासू सासरे दोघेही ऐंशीच्या पुढचे. त्यामुळे विशाखाला तिची मदत मागायला संकोच वाटायचा. असाच थोडा वेळ गेला आणि ऑपरेशन थिएटरमधून त्यांना बोलवणं आलं. ऑपरेशन व्यवस्थित झाल्याचं सांगून डॉक्टर गेले. पाच सहा दिवस तरी आईला हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं. तिला सेमी डिलक्स रूममध्ये हलवण्यात आलं. एका रूममध्ये दोन पेशंट असणार होते. आईला रूममध्ये ठेवून वॉर्ड बॉय बाहेर गेल्यावर प्रसन्न आणि विशाखा आत गेले. आई अजून जरा गुंगीतच होती. रूम तशी बऱ्यापैकी मोठी होती. बाजूच्या कॉटवर एक साधारण साठीच्या बाई झोपल्या होत्या. त्यांच्याही पायाचं ऑपरेशन झालेलं दिसत होतं. त्यांच्या बाजूला बहुतेक त्यांचा नातू बसलेला होता, पण तो आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. त्याने फक्त कोण आहे ते बघण्यासाठी एकदा मान वर करून बाजूला बघितलं आणि पुन्हा मोबाईलकडे नजर वळवली. सईचा फोन आला होता. मी येऊ का आजीजवळ बसायला? उद्या लग्नाला कसं जायचं आपण? ह्या विचाराने थोडी तीही नाराज झाली होती. पण विशाखानं तिला घरीच थांब म्हणलं. कामवाली यायची होती, शिवाय कुकर लावून बाहेरून पोळी भाजी आणून मागवून ठेवायलाही सांगितलं. मग तिने प्रसन्नाला घरी पाठवलं. तो स्वतः आवरून आणि जेवून आला की विशाखा घरी जाणार होती. विशाखा सासूबाईच्या कॉट जवळ येऊन बसली आणि तिचा फोन वाजला. जिव्हाळा ग्रुपवरच्या कुलकर्णी काकू बोलत होत्या, अगं रमाताईंचं सुप्रभात आलं नाही ग्रुपवर सकाळी, म्हणून मी फोन केला तर तो फोन उचलला नाही त्यांनी, म्हणून मी आणि सानेबाईंनी तुमच्या घरी गेलो. सईकडून हा सगळा प्रकार कळला. झालं का रमाताईंचं ऑपरेशन? हो काकू, ऑपरेशन झालं व्यवस्थित. अजून एक दीड तासांनी त्या शुद्धीवर येतील डॉक्टर म्हणाले. बरं, तुला आज बोरिवलीला जायचं ना बाचीच्या लग्नासाठी, ते तू ठरल्याप्रमाणे जा, सई बोलली मला. मग ग्रुपवर कळवलं मी, आम्ही सगळी जबाबदारी वाटून घेतली आहे.
दोन दिवसांसाठी. रात्री माटे वहिनी येणार आहेत सुधाताईंजवळ झोपायला. त्यांना सकाळचा चहा नाश्ता आमची सुरभी देईल ऑफिसला जाता जाता. मग काळेबाई, निशा, देशपांडे काकू आणि मी उद्या दिवसभर आळीपाळीने थांबू. रात्री सरोजाताई येतील झोपायला, त्यामुळे प्रसन्नालाही लग्न अटेंड करता येईल उद्या. बाकी काही मदत लागली तर शहाणे, कुलकर्णी वगैरे पुरुष मंडळी आहेतच, असे म्हणून काकूंनी फोन ठेवला सुद्धा. जिव्हाळा हा तर खरं सासऱ्यांच्या पे पेन्शनचा मित्रांचा ग्रुप. ठाण्यात राहणाऱ्या ह्या पंधरा जणांनी हा जिव्हाळा ग्रुप बनवला होता. या ग्रुपपैकी कोणाच्या घरी काही अडचण असेल तर बाकीचे जाऊन शक्य ती सगळी मदत करायची. मग ती आर्थिक असो, सोबत करण्याची असो की इतर काही. कोणाची मुलं परदेशी, कोणाची असून नसल्यासारखी, तर कोणी एकटेच. शिवाय नोकरी व्यवसायामुळे मुलं सुना दिवसभर बाहेर असायची. वेळ प्रसंग काही सांगून येत नाही, पण अडचणीवर मात करण्यासाठी या सगळ्यांनी हा सोपा मार्ग शोधला होता. विशाखाचे सासरे गेले तेव्हा या मदतीचा अनुभव त्यांनी घेतला होता. सासऱ्यांनंतर सासूबाई आता ह्या ग्रुपवर होता. प्रत्येकाने सकाळी सुप्रभातचा मेसेज टाकला म्हणजे ऑल is वेल समजायचं. इतर वेळी फोन मेसेज करायचंच गरज असेल तर. त्यानंतर विशाखा, प्रसन्न आणि इतर काही जणांची मुलं सुना देखील या ग्रुपला मदत करण्यासाठी सामील होऊन गेले होते. विशाखाला अगदी भरून आलं होतं. इथे रक्ताच्या नात्याची माणसं सबबी सांगत होती आणि जिव्हाळ्यानं जोडलेली माणसं मात्र खंबीरपणे पाठीशी उभी राहत होती. आता ती निश्चित मनाने भाचीच्या लग्नाला जाऊ शकणार होती. मित्रांनो, कधी कधी रक्ताची माणसं, जन्म दिलेली मुलं सुना कामाला न येता आपल्या गोड स्वभावाने निर्माण केलेली नाती, प्रेम संबंध असलेले जिव्हाळ्याची माणसं वेळेला आपल्याला धावून येतात. जसं आज रमाताईंना मदत करण्यासाठी समवयस्कर माणसं आली होती. रमाताईंना तीन तीन मुलं होती, तीन सुना होत्या, परंतु सगळी जबाबदारी मात्र एक सून आणि एक मुलगा सांभाळत होता. आणि जे दोन मुलं होती ते फक्त हिस्स्याला वाटेकरी होती. मात्र प्रसन्न आणि विशाखा हे रमाताईंची खूप काळजी घेत होती, परंतु त्यांनाही त्यांचं आयुष्य आहेच ना. आजची कथा कशी वाटली मित्रांनो? आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.